स्वामी समर्थ. आपल्याकडे कोणतीही पूजा करताना, कोणतीही सेवा करताना जर आपण खाली बसत असू तर त्यासाठी आसन घेण्याची परंपरा आहे आणि ही परंपरा वैदिक काळापासून आहे. पूजापाठ, धार्मिक कार्य घरामध्ये असो किंवा एखाद्या मंदिरात असो, जर पूजापाठ ही खाली बसून म्हणजे जमिनीवर बसून करायची असल्यास आसनाचा वापर करणं अनिवार्य सांगितलं जातं. धर्मशास्त्रामध्ये वेगवेगळे कार्य करताना वेगवेगळ्या आसनांचा उपयोग करण्याचे सांगितले जाते, परंतु नित्यसेवा करताना आसन कसे असावे, त्याचे महत्त्व काय, आसन वापरताना कोणती काळजी घ्यावी, हेच आपण आज या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मी तुम्हा सर्वांचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. त्याचसोबत स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करते, गुरु आदरणीय प्रदीप दादांना कोटी कोटी प्रणाम करते आणि आजच्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी भक्त हो, शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की देवी देवतांना सोन्या चांदीचे आसन लागतात तेव्हाच ते आपल्याकडे विराजमान होतात. त्याचसोबत पूर्वी संत महात्मे जेव्हा तपश्चर्येला बसायचे तेव्हा त्यांच्या खाली देखील आसन असायचं. तुम्ही अनेक चित्रांमध्ये बघितलं असेल. आसन वाघाच्या कातडीचं किंवा इतर प्राण्यांच्या कातडीचं असायचं, असं तुम्ही चित्रांमध्ये बघितलंच असेल. अगदी आपण पौराणिक कथा ऐकतो तेव्हा जे देवी देवता असतात, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि इतर देवी देवता देखील त्यांच्या आसनावरतीच विराजमान असतात. तर यावरूनच आपण लक्षात घेऊ शकतो की आसनाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अगदी आपण जेवायला बसतो किंवा आपल्या घरात कोणी नवीन पाहुणा आला तर आपण त्याला आसन बसायला देतो. तर पूजा साधना करताना आसन हे असायलाच हवे, याचे महत्त्व देखील अनन्यसाधारण आहे. आता आपण जेव्हा नित्यसेवा करत असतो तेव्हा आसन, पूजा किंवा जी जपमाळ आपण वापरतो त्याची विशिष्ट अशी काळजी घ्यावी लागते की जपमाळ वापरताना आपण ही स्वतःचीच वापरावी, ती दुसऱ्याची वापरू नये. त्याचप्रमाणे आसन देखील स्वतःचंच असावं, ते दुसऱ्याचं असू नये. स्वामी भक्त हो, आसन हे फक्त आसन नाही तर ते वाहन आहे. देवी जेव्हा वाघावर बसते तेव्हा ती देवी दैत्यांचा नाश करण्यासाठी सज्ज असते, भक्तांचं रक्षण करते. आपण देखील देवी देवतांची सेवा करत असताना ती जर आसनावर बसून केली तर येणारी जी ऊर्जा असते ती आपली द्विगुणित होत असते. त्यासाठी आसनावर बसून आपण ती सेवा करणं अनिवार्य आहे. नाहीतर हीच ऊर्जा म्हणजेच आपण जी सेवा करतो ती सेवा करताना जी काही ऊर्जा निर्माण होते, जी काही स्पंदने निर्माण होतात ती सर्व आपली जमिनीत जातात जर आपण आसन घेतलं नाही तर.
त्यासाठी कुठल्याही साधनेला बसताना, कोणतीही सेवा करताना आपण आसन घ्यावं, कारण हेच आसन आपण आणि पृथ्वी याच्यामध्ये अंतर निर्माण करतं आणि त्यामुळे आपण केलेली साधना आणि त्या साधनेतून होणारी ऊर्जा ही पृथ्वीमध्ये विलीन न होता आपल्या शरीरामध्ये विलीन होते आणि त्यामुळे आपल्याला सेवेचं फळ मिळतं. म्हणून आसन हे फक्त उपयुक्तच नाही तर हे अत्यावश्यक आहे असं आपण म्हणू शकतो. स्वामी भक्त हो, आपण आसनाचा जितका आदर करतो तितकेच त्याचे फळ आपल्याला शुभ मिळत असते. म्हणूनच जेव्हा आपण आसनावर बसतो त्यावेळी बसण्या अगोदर आपण त्याला नमस्कार केला पाहिजे. त्याचप्रमाणे पूजा झाल्यानंतर देखील आसन हे व्यवस्थित गुंडाळून त्याच ठिकाणी ठेवलं पाहिजे, त्याचा आपण आदर केला पाहिजे. आसन हे नेहमी स्वच्छ आणि छान असावं. जेव्हा आसनाबद्दल आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार असतात, एखाद्या चांगल्या भावनेने आपण त्याची पूजा करतो, तेव्हा त्यातून ज्या सकारात्मक लहरी असतात, ती ऊर्जा असते, ती आपल्यापर्यंत लवकर पोहोचत असते. सोबत आपण आसनावर बसताना अजून एक काळजी घेतली पाहिजे. आपले जे पाय आहे ते जमिनीला स्पर्श करता कामा नये, जेणेकरून जी काही ऊर्जा निर्माण होती, म्हणजे आपण जप साधना करताना जी काही ऊर्जा निर्माण होती ती आपल्यापर्यंत सीमित राहील, ती जमिनीमध्ये जाणार नाही. त्यासाठी आसनावरती व्यवस्थित बसावे. तर हे झाले आसनाचे महत्त्व आणि आसन आपण कसं वापरायचं. तर आता आपण कोणतं आसन वापरल्याने कोणता फायदा होतो किंवा नित्यसेवा करताना आसन कोणतं असावं हे आपण जाणून घेऊया. तर स्वामी भक्त हो, आसनाचे विविध असे प्रकार आहेत, परंतु शास्त्रामध्ये चिंच, जांभूळ यासारख्या झाडांपासून जी आसने बनवतात ती वापरताना म्हणजे ती वापरू नये असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे काही वनस्पतींची आसने आपण वापरावी असंही सांगितलं जातं, परंतु तर काही ग्रंथांमध्ये लाकडी आसने वापरूच नये असं सांगितलं जातं. तशी ग्रंथलेखनाची ही एक पद्धत आहे. खरं तर वृक्षांचा आपल्याला त्रास होऊ नये किंवा आपलाही त्यांना त्रास होऊ नये साठी आपल्याला तसं सांगितलं जातं. खरं तर वृक्षांमध्ये काही खास तत्वे असतात आणि शक्तीही असते, त्यामुळे आपण वृक्ष तोडताना देखील 10 वेळा विचार करतो. त्याचसोबत पर्यावरणाची देखील हानी होऊ नये यासाठी आपल्याला वृक्ष तोडण्यास मनाई केली जाते. हेही देखील एक कारण आहे की आपण वृक्षांपासून बनवलेली आसने वापरू नये. तसं पाहिलं तर आसनाबद्दल सांगण्यासारखं खूप काही आहे, परंतु जे आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण साधना करतो, कोणती उपासना करतो, एखादी सेवा करतो, तेव्हा आपल्या शरीरातून उच्च प्रकारची तरंगे बाहेर निघत असतात. आणि जेव्हा ही साधना आपण करत असतो तेव्हा जर आपलं आसन हे लादीचं असेल तर ती सर्व ऊर्जा जमिनीमध्ये जाते आणि मग अशा प्रकारे जी काही ऊर्जा आपण प्राप्त केलेली आहे त्यातला बराचसा भाग हा जमिनीतच जातो आणि त्यामुळे आपल्याला पूर्णतः त्याची फलप्राप्ती मिळत नाही आणि लाकडामधून साधनेतून जी ऊर्जा असते ती प्रवाहित होऊ शकत नाही. त्यासाठी लाकूड हे वर्ज्य सांगितले जाते.
त्याचप्रमाणे खडक, दगड, लाकूड किंवा फक्त भूमीवरती बसून देखील आपण कोणतीही सेवा करू नये. याचं कारण असं की आपलं जेव्हा या आसनावरती बसून आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा आपलं ध्यान चांगलं लागत नाही, म्हणजेच आपलं लक्ष जे आहे ते एकाग्र होत नाही. त्याचमुळे साधना करताना आपण आसन हे एकदम स्वच्छ, त्याचसोबत ते सुती कापडाचं घेतलं तर अतिउत्तम, ते घोंगडीचं असावं. त्याचप्रमाणे जेव्हा आपण सेवा करतो तर सेवा करण्याचं जे स्थान आहे ते देखील एक निश्चित स्थान असावं. म्हणजे आज जर आपण एका जागे बसून ह्या जागेवरती बसून जर सेवा केली आहे तर पुढील सेवा देखील आपण त्याच जागेवरती बसून करावी आणि आसन हे स्वतःचं वापरावं, ते दुसऱ्याचं असू नये. तर साधनेसाठी आपण सुती वस्त्र, त्याचसोबत दर्भाचे आसन किंवा ज्याला आपण घोंगडी म्हणतो, कांबळं म्हणतो, त्या आसनावरती आपण बसून जर साधना केली तर त्याचे फळ हे आपल्याला उत्तम प्रकारे मिळत असतं. ही आसने जर आपण सेवा करताना वापरली तर आपण जी सेवा करतोय त्यातली काही ऊर्जा त्या आसनामध्ये संग्रहित होऊन राहते आणि पुन्हा ती आपल्या शरीरामध्ये प्रवाहित होते. त्यामुळे आपल्याला त्याचं उत्तम असं फळ मिळतं. केलेल्या साधनेतून जी ऊर्जा निर्माण होती ती जमिनीमध्ये जात नाही. त्याचमुळे आपल्याला दर्भाचे आसन किंवा सुती कपड्याचे आसन, त्याचसोबत घोंगडं किंवा कांबळं याचे आसन वापरण्यास सांगितलं जातं. त्याचप्रमाणे असंही सांगितलं जातं की सांसारिक लोकांचे आसन हे उनी वस्त्राचे असले पाहिजे. ब्रह्मांडी क्षेत्रात निरंतर होणाऱ्या ऊर्जेचा प्रवाह पारायण, ध्यान, नामजप, होम हवन व मंत्रजपाच्या माध्यमातून आपल्या पंचभूतात्मक देहात प्रवाहित व्हावा व ही ऊर्जा स्वदेहात प्रवाहित होत असताना ती सप्तपाताळात आकर्षित केली जाऊ नये म्हणून तिला अवरोध होऊ नये या हेतूने या आसनाचा वापर केला जातो. आसन हे जास्तीत जास्त 2 इंच उंच असावे, त्यापेक्षा जास्त उंचही असू नये आणि कमीही असू नये. एक आसन आणि एक साधक असं शास्त्रवचन आपण पाळलं पाहिजे. याचप्रमाणे योगीजनांसाठी शाबरी सुप्त दर्भासन वापरले जाते. सिद्ध पुरुषांसाठी कमलासन या आसनाचा वापर करण्यास सांगितलं गेलं आहे. त्याचप्रमाणे महासिद्ध पुरुषांसाठी सोहम हंसासन या आसनाचा वापर करण्यास सांगितलं जातं आणि परमसिद्ध महापुरुषांसाठी सहस्रासन या आसनांचा वापर करण्यास सांगितलं जातं. तर ही काही आध्यात्मिक आसनांचे प्रकार आहेत, परंतु आपण सामान्य माणूस आहोत, सांसारिक माणसे आहोत, तर आपण स्थूल वस्त्रासन वापरलं पाहिजे. म्हणजेच काय, सुती कपडाचं आसन आपण वापरावं. तर स्वामी भक्त हो, या व्हिडिओतून आपण आसन कसे असावे, त्याची कोणती काळजी घ्यावी, त्याचे महत्त्व काय, या सर्व गोष्टींची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचसोबत व्यतिरिक्त तुम्हाला जर काही माहिती अजून माहीत असेल तर ती देखील तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवू शकता.
तर याच व्हिडिओसोबत, याच माहितीसोबत मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा आपण भेटूयात सुंदर गोड अशा माहितीसोबत किंवा छान एखाद्या अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.